नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील सर्व आणि शिक्षक बांधवांना माझं आव्हान आहे बांधवांनो शिक्षक समन्वय संघाचं गेल्या चाळीस दिवसांपासून हुंकार आंदोलन मुंबई या ठिकाणी चालू आहे आणि त्याच ठिकाणाहून एक त्या ठिकाणी आपण फरमान काढलंय की महाराष्ट्रातील सर्व शाळा उद्या म्हणजे सत्तावीस तारखेला एकाच दिवशी शैक्षणिक सत शैक्षणिक अभ्यासक्रम न करता सामूहिक सर्व शिक्षकांनी रजेवर जायचं आणि एक दिवसासाठी आपण पूर्ण महाराष्ट्रातील शाळा बंद करायच्या त्या अनुषंगाने जालना जिल्ह्यातील सर्व अंशतानुदानित जेवढ्या काही शाळा असतील या सर्व शाळातील मुख्याध्यापकांना शिक्षकांना माझी हात जोडून विनंती आहे बांधवांनो आम्ही या ठिकाणी आपल्या समन्वय संघाच्या टीमने जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिकांना निवेदन दिलेले आहे आणि या निवेदनाद्वारे आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे की उद्या संपूर्ण जिल्ह्यातले आपल्या अंश अनुदानित शाळा या ठिकाणी पूर्णतः बंद असणार आहे आणि सर्व शिक्षक ज्यांना ज्यांना शक्य आहे सर्वच्या सर्व शिक्षक उद्याच्या मुंबई या ठिकाणी आज हुंकार आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत आपल्या न्याय मागण्यासाठी कोल्हापूर आणि मुंबई या ठिकाणी दोन केंद्रबिंदू झालेले आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं शिक्षक बांधवांनी सहभागी आहे कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा खूप मोठ्या पद्धतीने शिक्षक समूह जमा झाले होते परंतु या त्या ठिकाणी शिक्षकांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर पोलिसांनी त्या आपल्या बांधवांना पोलिसांच्या व्हॅनमध्ये टाकून पकडण्यात आलं होतं या गोष्टीचा सरकारने जे काही आपल्या शिक्षक बांधवांच्या बांधवावर एक आतंकवादी दरोडेखोरांवर जी कारवाई होत नाही ती ज्ञानदान ज्ञानदानाचं पवित्र काम करणाऱ्या शिक्षकांवर या ठिकाणी जर होत असेल तर या सरकारचा मी निषेध करतोय उद्याच्या कॅबिनेटमध्ये आपला टप्पा वेतनवाढीचा टप्प्या वाढसह त्या ठिकाणी तुट्टीपात्र शाळा असतील अवघोषित शाळा असतील या सर्वांना न्याय मिळाला पाहिजेत आणि हा विषय उद्याच्या कॅबिनेटला त्या ठिकाणी पूर्णता घेतला पाहिजेत यासाठी आम्ही उद्या एक सरकारला एक इशारा म्हणून महाराष्ट्रातल्या संपूर्ण शाळा त्या ठिकाणी बंद करत आहोत सर्व महाराष्ट्रातील त्रेसष्ट हजार शिक्षक त्या ठिकाणी सामूहिक रजेवर जात आहेत जर उद्याच्या कॅबिनेटला हा विषय झाला नाही तर येणाऱ्या सोमवारपासून अतिशय आक्रमक पवित्र हा महाराष्ट्रातील शिक्षक घेतल्याशिवाय राहणार नाही आणि त्रेसष्ट हजार शिक्षक ते मुंबईच्या दिशेने त्या ठिकाणी मोठ्या संख्येने निघल्याशिवाय राहणार नाहीत माजी महाराष्ट्र सरकारला या राज्याचे सन्माननीय संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील या राज्याचे अर्थमंत्री सन्मान्य अजितदादा पवार साहेब असतील या सर्वांना माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी हा धोरणात्मक निर्णय घ्यावा आणि राज्यातल्या पासष्ट हजार शिक्षक बांधवांना न्याय देण्याचं काम न्याय देण्याची भूमिका आपण या ठिकाणी घ्यावी आम्ही महाराष्ट्रातील पासष्ट हजार शिक्षक आपल्याकडे आपल्या निर्णयाची आस लावून आहोत आपण अनेकांना न्याय दिला आम्हालाही न्याय द्या एवढीच विनंती करतोय हात जोडून विनंती करतो मी सरकारला आणि सरकारमधील सर्व त्या ठिकाणी असणारे आमदार असतील किंवा सर्वांना की या ठिकाणी आमच्या भाकरीसोबत राजकारण करू नका तुमचं राजकारण तुम्हाला लक लाग पण आम श्रेयवादासाठी महाराष्ट्रातील पासष्ट हजार शिक्षक बांधवांच्या भाकरीसोबत आपण राजकारण करू नये एवढीच विनंती करतोय आणि राज्यातील तेव्हा जालना जिल्ह्यातील सर्व शिक्षक बांधवांना विनंती करतोय बांधवांना अतिशय रात्र वायर्याची आहे आचारसंहिता आपल्या मानगुटीवर येऊन बसलेली आहे येणाऱ्या ऑक्टोंबर मध्ये कधीही आचारसंहिता लागू शकते त्यामुळं दिवस अतिशय कमी आहे आपल्याकडे रात्र वायर्याची आहे निघेल त्या बसने आणि लागेल त्या बसने जसं तुम्हाला निघता येईल त्या पद्धतीने कोल्हापूर असेल किंवा मुंबई असल त्या ठिकाणी मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आपण सगळ्या बांधवांनी काम त्या ठिकाणी काम करावं कारण आता ही आंदोलनाची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे कुणाच्याही निमंत्रणाची वाट बघू नका कारण आपले या हक्काच्या पगारीसाठी आपण लढतो आपल्या हक्काच्या पगारीसाठी आपण या ठिकाणी सहभागी झालं पाहिजेत महाराष्ट्रातील सर्व बांधवांना माझी विनंती आहे कि जावा, करन काई जाना ना वाट दा की आपण मोठ्या संख्येने मुंबईच्या दिशेने त्या ठिकाणी जावा कारण आंदोलन काही जणांना जरी वाटत असेल की कॅबिनेटमध्ये विषय येऊन जाईल मी नाही गेलो तर काय फरक पडणार आहे पण फरक पडतो बांधवांना उद्याच्या कॅबिनेटमध्ये जर विषय झाला नाही तर आता महाराष्ट्रातील शिक्षक हा शांत राहणार नाही हा आक्रमक पवित्र्याच्या भूमिकेमध्ये असणार आहे आणि असा एक विशारावाजा या ठिकाणी मी एक इशाराच या माध्यमातून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला देत आहेत की आमचं माननीय मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील देवेंद्रजी फडणवीस अजित कदम या सर्वांवर या महायुती सरकारवर पूर्ण विश्वास आहे तुम्ही आम्हाला न्याय दिसाल पण उशिरा दिलेला न्याय सुद्धा हा अन्याय असतो तुम्हाला आम्हाला द्यायचंच आहे तर येणाऱ्या उद्याच्या कॅबिनेटमध्येच आमचा निर्णय घ्यावा एवढीच विनंती महाराष्ट्रातील शिक्षक बांधवांच्या वतीने करतो या ठिकाणी शिक्षक समन्वय संघाचा विजय असो शिक्षक समन्वय संघाचा विजय असो धन्यवाद नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका